घडामोडी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आज पुण्यामधील या सगळ्या कात्रज परिसरामध्ये एक मोठं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. मी खरं तर या सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून काम करणाऱ्या सर्व युवकांचं मनापासून अभिनंदन करेन, त्यांना धन्यवाद देईन की या संकटाच्या काळामध्ये समाजाला आज नेमकी काय गरज आहे, काय हवंय हे नेमकं ओळखून त्या ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी जपत समाजाप्रती असलेल्या आपल्या कर्तव्याची जाणीव या ठिकाणी जपत अशा कार्यक्रमाचं विधायक स्वरूपाचा हा कार्यक्रम आज या सगळ्या तरुण मंडळींनी आयोजित केला आहे. खरं तर अक्कलकोट तालुक्यातील खूप मोठ्या संख्येने युवक या आज पुणे शहरामध्ये व्यवसाय असेल, नोकरी असेल या निमित्तानं पुण्यामध्ये स्थायिक झाला आहे. परंतु हे करत असताना गावाकडच्या आपल्या परंपरा, उत्सव, सण हे सुद्धा जपत असताना या शहराशी असलेली बांधिलकी, त्याच्यावरती असलेलं प्रेम या भावनेतनं ही मंडळी काम करतात. त्यामुळे खरं तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे. आपण जिथे असतो तिथे समरूप होतो, एकरूप होतो आणि त्या मातीशी एक वेगळं नातं निर्माण होतं.
जर.
मला असं वाटतं की याच भावनेतनं ही सगळी मंडळी काम करतायत. पुणे महापालिका असेल किंवा व्यक्तिगत स्वरूपामध्ये असेल, मुरलीधर मोहोळ म्हणून सुद्धा.